नाशिक महानगरपालिकेच्या आगामी सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अंबड गावातील ग्रामस्थांची बैठक घेण्यात आली. या बैठकीत निवडणूक प्रक्रियेदरम्यान शांतता, सुव्यवस्था आणि कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी विविध महत्त्वाचे ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आले. बैठकीत गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या उमेदवारांना मतदान न करण्याचा निर्णय घेण्यात आला. निवडणूक काळात कोणत्याही पक्षाच्या उमेदवाराने किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांनी समाजात तेढ निर्माण होईल असे गैरवर्तन केल्यास संबंधित उमेदवाराच्या विरोधात ग्रामस्थांकडून तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा ठरावही मंजूर करण्यात आल्याची माहिती ग्रामस्थ साहेबराव दातीर यांनी दिली.
नाशिक महानगरपालिकेच्या या ज्या काही निवडणुका होऊ घातलेल्या आहेत त्या संदर्भात या निवडणुकीच्या अनुषंगाने प्रामुख्याने अडचणी येतात आणि जे उमेदवार असो, पक्ष असो किंवा हे जी काही निवडणुकी संदर्भातील कर्मचारी असो, या सर्वांच्यावर अनेक वेळा एक संवेदनशील विषय होऊन जातात मतदारांबाबत. त्याबाबत मग आमच्या सर्व ग्रामस्थांची जवळजवळ कमीत कमी दोनशे ते अडीचशे लोकांची बैठक झाली आणि त्या बैठकीत या सर्व निवडणुकीच्या अनुषंगाने कायदा सुव्यवस्था, शांतता आणि या ज्या काही होऊ घातलेल्या निवडणुका ह्या सर्व शांततेने पार पाडाव्यात यासाठी काही ग्रामस्थांच्या वतीने निवडणुकीतील ठराव मंजूर करण्यात आलेले आहेत. तर पहिला ठराव आहे की ज्या गुन्हे म्हणजे उमेदवार जर गुन्हेगार असेल तर त्याला मतदानच करायचं नाही. दुसरा ठराव आहे की निवडणूक काळात उमेदवाराने कोणतंही काही गुन्हेगारी वृत्य किंवा त्याच्या कार्यकर्त्यांनी काही कृत्य केले त्यास त्याच वेळेस आपण त्या उमेदवाराच्या घरासमोर आंदोलन करण्याचा. तिसरा ठराव आहे निवडणूक काळात निवडणूक म्हणजे निवडणूक आयोगाने आदर्श आचारसंहिता ठरवून दिलेली आहे, त्या आदर्श आचारसंहितेचे उमेदवाराने तंतोतंत पालन करावे, अन्यथा त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. त्यासाठी आमच्या संपूर्ण ग्रामस्थांनी दोन निष्णात वकिलांची नेमणूक केलेली आहे. त्यांची नावे आज मी जाहीर करत नाही, कारण त्यांच्यावरही पुन्हा दबाव येऊ शकतो. ठराव क्रमांक चार आहे, त्या निवडणुकीसंदर्भात ज्या वेळेस काही ई व्ही एम घोटाळा असो किंवा काही कर्मचारी उमेदवाराचं समर्थन करतात आणि किंवा म्हणजे समर्थन करून त्याला निवडून आणण्यासाठी एक बाजू घेतात, त्यासाठी आम्ही असं काही आम्हाला जर आढळलं तर त्या कर्मचाऱ्यांच्या विरुद्ध आम्ही कायदेशीर प्रक्रिया राबवण्याची ठराव ग्रामस्थांमध्ये झालेला आहे. तर ठराव क्रमांक पाच आहे की निवडणूक काळात पैशांची वारेमाप उधळपट्टी होते, पक्षाकडून वाटले जातात किंवा उमेदवाराकडून वाटले जातात किंवा काय कशाही संदर्भात पैशांची उधळपट्टी होते. असे जर बेकायदेशीर कृत्य जर आम्हाला या दोन्ही तिन्ही प्रभागात आढळून आले, अंबड परिसरातील या सर्व प्रभागांमध्ये, तर त्यावेळेला आम्ही ज्या पक्षाचा उमेदवार आहे त्या पक्षाच्या नाशिकमधील अधिकृत कार्यालयासमोरच सर्व ग्रामस्थ आंदोलन करणार पुराव्यानिशी.
उमेदवाराने तसं केलं असतं उमेदवाराचं पण. तर ह्या निवडणुकीतील जे पैशांच्या संदर्भात जो विषय आहे त्या विषयात आम्ही कठोर भूमिका घेणार आहे. आणि जे मतदार निवडणुकीत पैसे घेणार आहे त्या मतदारांचं पुराव्यानिशी निवडणूक झाल्यानंतर आम्ही संपूर्ण परिसरात त्यांचे बॅनर लावला, पुराव्यानिशी की यांनी मतदार या मतदारांनी पैसे घेतले आणि त्याच्या घरी जाऊन त्याचा आम्ही ग्रामस्थांतर्फे जाहीर सत्कार करणार. आणि शेवटचा ठराव असा आहे की निवडणुकीच्या दोन दिवस अगोदर आणि निवडणुकीच्या निवडणुकीच्या मतदानाच्या दिवशी आम्ही पोलीस प्रशासनाच्या मदतीने काही विशेष पथकं तयार करणार आहोत आणि ते पथके पैसे वाटण्याला पायबंद घालण्यासाठी आम्ही तो एक प्रयत्न करण्यात येणार आहे. आमचा उद्देश एवढा एकच आहे, चांगले माणसं निवडून द्यावी, चांगले कामे हो. जे उमेदवार पैसे देतात ते पुढील काळात काम नाही करत, कारण ते त्यांचं पैसे काढण्याचं काम करतात. आणि पैसे देणं आणि पैसे घेणं हा या निवडणुकीचा हेतू होऊ शकत नाही. मूळ हेतूला बगल दिली जाते. या अनुषंगाने आम्ही हे सर्व ठराव आज संमत केले आणि त्याच्या प्रती ज्या आहेत माननीय जिल्हाधिकाऱ्यांना, माननीय निवडणूक आयुक्तांना दिलेल्या आहेत, पोलीस आयुक्तांना दिलेल्या आहेत, महानगरपालिकेच्या आयुक्त यांना पण दिलेल्या आहेत. दोन्ही पोलीस स्टेशन म्हणजे अंबड पोलीस स्टेशन असो किंवा M I D C police चौकी असो, या सर्वांना या प्रती दिलेल्या आहेत आणि या ठरावांचे आम्ही तंतोतंत पालन करणार आहोत. उमेदवार कोणीही असो, चांगला उमेदवार निवडून येण्यासाठी आमच्या ह्या ग्रामस्थांनी ही भूमिका घेतलेली आहे आणि ग्रामस्थांनी त्या सर्वानुमते संमती पण दिलेली आहे आणि या ठरावांचं आम्ही तंतोतंत पालन करणार आहोत. ठराव येतो आलो आम्ही आता हे सगळे प्रमुख ग्रामस्थ होतो आणि ह्या सर्व ठरावाच्या प्रती आम्ही सर्व ग्रामस्थांपर्यंत पोहोचवणार आहोत. सोशल मीडियाच्या माध्यमातून असो किंवा झेरॉक्सच्या माध्यमातून असो, आम्ही या सर्व प्रती ग्रामस्थांना देणार आणि याची अंमलबजावणी आम्ही करणार.
दरम्यान पैशांचा वापर करून मतदारांना प्रभावित करण्याचे प्रकार आढळल्यास संबंधित उमेदवार आणि पक्षाविरोधात निषेध आंदोलन करण्यात येईल, असा ठरावही बैठकीत मंजूर करण्यात आला. मतदानाच्या दोन दिवसांपूर्वी तसेच मतदानाच्या दिवशी पोलीस प्रशासनाच्या मदतीने विशेष पथके तयार करून अंबड परिसरात कडक बंदोबस्त ठेवण्यात येणार असल्याचे स्पष्ट करण्यात आले. हे सर्व ठराव जिल्हाधिकारी, निवडणूक आयोग, पोलीस आयुक्त, महापालिका आयुक्त तसेच अंबड पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना कळविण्यात आले आहे. यावेळी साहेबराव दातीर, महेश शिरसाट, शांताराम फडोळ, जगदीश दातीर, त्र्यंबक मोरे, अजित दोंदे, विष्णू दातीर, शरद कर्डिले, सचिन इंगोले यांच्यासह अंबड गावातील ग्रामस्थ उपस्थित होते. महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूजसाठी नितीन चव्हाण.